नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आपलं नवीन चॅनल आहे मधुराज रेसिपी फूडी, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट आणि शेअर देखील करा. आज आपण आहे ना महाप्रसादात आहे ना, म्हणजे मला आठवतं सप्ताह बसायचे. सप्ताहात जो प्रसाद असायचा, आमटी, भात आणि लापशी हे तीन पदार्थ ठरलेले असायचे आणि त्याची चव आणि स्वाद असा जिभेवर रेंगाळतो ना, आह, जाऊ दे. आता आपण या महाप्रसादातली लापशी कशी करायची ते बघणार आहोत. तर सगळ्यात आधी कुकरमध्ये दोन चमचे साजूक तूप घेऊयात. आता यामध्ये एक कप हा गव्हाचा रवा मिळतो बार मार्केटमध्ये, तो घेतलाय. हा नसेल तर घरात अख्खे गहू असतात ना, ते मिक्सरला फिरवून घ्या. ते फिरवून झाले की त्यातला जो कोंडा आहे तो काढा आणि जो राहतो तो रवा, म्हणजे दलियाचा रवा असं देखील म्हटलं जातं. लापशीचा रवा जरी मागितला तरी मिळेल. आणि कप आपले मधुराज रेसिपीचे आहे, कुठे खरेदी करायचे, Madhura's recipe club dot com या वेबसाईटवर जाऊन ऑर्डर करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर देते, जर तुमच्या काही प्रश्न असतील, समस्या असतील तर फक्त मेसेज करा, आमची टीम तुमच्यासोबत संपर्क साधेल. आता हा एक कप दलिया किंवा लापशीचा रवा घेऊयात. यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप देखील घालायचे आणि हे मिसळून घ्यायचं आणि हे एकत्र सात ते आठ मिनिटं भाजून घ्यायचे, जोवर हलकासा याला तांबूस रंग येत नाही तोवर. हा रवा भाजत असताना ना एवढा छान खमंग सुवास दरवळतो, वा वा वा. पाच मिनिटं झाले, रवा हा भाजते मी एकसारखा असा मिसळत, हलकासा रंग बदलायला सुरुवात झाली. घातला तेव्हा हलका पांढरट होता, आता जरा बदामी व्हायला सुरुवात झाली की यामध्ये सुकामेवा देखील घालायचा, म्हणजे सुकामेवा देखील छान भाजला जातो रव्यासोबत. चला, लापशी रवा छानपैकी सात आठ मिनिटं भाजून घेतलाय. बघा सुंदर भाजला गेला, रंगही हलका बदलला आणि छान असा आहे ना गडद बदामी रंगाचा झाला. चला, रवा खमंग भाजून झाला आणि इथे गरम गरम रवा आहे ना, त्यामध्ये गरम पाणी घालायचं. मग मी काय केलं, रवा भाजेपर्यंत इथे बाजूला पातेल्यात तीन कप पाणी घेतलं. एक कप रवा आहे तर तीन कप पाणी घ्यायचं आणि ते छान गरम करून घ्यायचं. आता हे गरम गरम पाणी या गरम गरम भाजलेल्या लापशी रव्यावर घालायचं. जसं जसं पाणी घालू ना तस तसं हा रवा छान फुलत जातो आणि एवढं पाणी लागणारच आहे आपल्याला, तीन कप. आता हे छान मिसळून घ्यायचं. छान अशी उकळी फुटली की झाकण ठेवायचं. मध्यम आचेवर दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. मध्यम आचेवर जेमतेम दोनच शिट्ट्या काढल्यात. आता बघूयात, येस, वा वा वा, बघा ही छान शिजली आहे लापशी आणि अजिबात अशी सुकी सुकी नाही झालेली, मस्त अशी रसरशीतच आहे. हे बघा, अगदी मौसूद शिजली, एकूण एक दाणा त्याचा फुललाय, मस्त अशी फुलून वर आली. आता ही परफेक्ट कन्सिस्टन्सी, पण काय होतं ना, जसं जसं वेळ जातो तस तशी ती आळायला सुरुवात होते, म्हणून अगदी अर्धा कप गरम पाणी आता यामध्ये घालते. गॅस सुरू करते, पाणी छान मिसळून घेऊया. म्हणजे टोटल साडेतीन कप पाणी वापरले. ही लापशी शिजताना तीन कप आणि नंतर वरनं अर्धा कप गरम पाणी. आता एक कप लापशीचा रवा आहे तर एक कपच इथे गूळ मी घेते. तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर थोडं आणखी गुळाचं प्रमाण वापरलं काहीच हरकत नाही. आमच्याकडे ना हे बऱ्यापैकी गोड खातात कुठलाही गोडाचा पदार्थ. जर तुमच्याकडे घ बऱ्यापैकी गोड खात असतील तर मग मात्र आणखी एक अर्धा कप गुळाचं प्रमाण वापरा. आता गूळ घातल्यावर पाच मिनिटं गूळ विरघळेपर्यंत फक्त शिजवून घ्यायचं. चला, गूळ घातल्यानंतर जेमतेम सात आठ मिनिटं हे शिजतंय. काय सुरेख दिसतंय, परफेक्ट कन्सिस्टन्सी आली आहे आणि रंगही कमाल आलेला आहे. आणि आत्ता तुम्हाला दिसताना हे सैलसर दिसतंय, पण जस जसा वेळ जातो ना तस तसं हे घट्ट व्हायला सुरुवात होते, त्यामुळे हे अशीच कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. तर गॅस बंद करते आणि यामध्ये घालायचं वेलची पूड आणि गूळ आहे म्हटल्यावर जायफळ तर गेलंच पाहिजे, अगदी चिमूटभर जायफळ मिसळून घेऊयात. आता एक दहा मिनिटं हे मुरण्यासाठी मी ठेवणार आहे आणि मग तुम्हाला दाखवते मस्त हे ताटसर होतं. लापशी तर आपली शिजतीये, तोवर आपला मधुराज रेसिपीचा आणखी एक प्रॉडक्ट आहे. देखणा असा स्टेनलेस स्टीलचा चॉपिंग बोर्ड आहे, छान व्यवस्थित आकाराला आहे, वजनदार आहे, प्राइस ऑल इन्क्लुझिव्ह आहे. हा दोन किलोच्या कॅटेगरीत येतो. वजनाला जवळपास चौदाशे ग्रॅम आहे, पण शिपिंग त्यामुळे याला दुप्पट जातं, म्हणजे जवळपास दीडशे रुपये शिपिंग जातं, सव्वाशे रुपये जी एस टी आहे. हे ऑल इन्क्लुझिव्ह तुम्हाला घरपोच येईल. मधुराज रेसिपी क्लब डॉट कॉमवरून ऑर्डर करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर दिलाच आहे. चला, आता ही लापशी आहे ना, ही लापशी अर्धा तास अशीच ठेवली होती, हे बघा, आणि छान जमून आली आहे. अजून गरमच आहे, पण म्हणून पाण्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं, कारण जसजसा वेळ जातो ना तसतशी ही अशी घट्ट व्हायला सुरुवात होते. पण आता ही अगदी परफेक्ट झाली बघा, मस्त फुलली आहे. गूळही छान मुरलाय, दलिया पण छान झालाय, मस्त रवाळ आणि दाणेदार झाली आणि रसरशीत आहे, कोरडी नाही झालेली.
बरं, महाप्रसादातला कुठला पदार्थ तुमच्या प्रांतामध्ये, तुमच्या भागामध्ये केला जातो कमेंट करून नक्की कळवा. आणि तुमच्या आवडीचा महाप्रसादातला पदार्थ कुठला? ती जी गोड बुंदी येते ना मोकळी मोकळी कुरकुरीत लागते, ती पण मला खूप आवडते. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूया, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhurasrecipe महाराष्ट्राची अस्सल चव.